आज मुद्दाम इथं उपस्थित असलेल्या आपल्या या प्रचार सभेच्या निमित्तानं माझे मित्र श्री सुरेश पाटील त्यांची प्रकृती बरी नसताना सुद्धा ते आज इथं आले. मी त्यांना खूप आजारी होते, एक सहा महिन्यापूर्वी मी बघायला गेलो होतो, ते आज इथं आले आणि आमच्या श्री कोठेंना आशीर्वाद द्यायला ते इथे आले. त्यांच्याबरोबर कॉर्पोरेशन मध्ये होते, पण ते आले इथे, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद देतो त्यांना की अशा तऱ्हेनं तुम्ही ते दुसऱ्या पक्षाचे आहेत, त्यांनी पक्ष वगैरे बाजूला ठेवला आणि आपल्या महेश कोठेला आशीर्वाद देण्याकरता ते इथं आले, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज मनोहर सपाटे इथं आहे, उदयशंकर चाकोतेजी आहे, नागेश वल्लाजी आहे, आमचे वल्लार साहेबांचे पुत्र विवेक खन्ना आहेत, भारती इपनपल्ले आहे, जानकर राजाभाई जानकर आहेत, संदीप पाटील आहेत, राहुल वर्धा आहेत, हनुमंत उपनर आहे, चंद्रकांत चंद्रकांत पिक्के आहे, मल्लीनाथ सोलापुरे आहे, राजू हुंडेकरी आहे, बाबा निशानदार आहे, सरफराज शेख आहेत, मुकुंद शिंदे आहेत आणि बाकी कोणाची नावं राहिली असेल तर माफ करा. सिरकुल ज्यांच्यामुळे मी मुद्दाम इथं आलो, सिरकुल आणि पाठीमागे इकडे वैदू वस्ती आपली, त्या वैदू आमचा जवळचा अतिशय कार्यकर्ता होता, जवळचा कार्यकर्ता होता. त्यांची आठवण आल्याशिवाय मला राहत नाही. त्यावेळेस असा उजेड काही नव्हता. मी चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो की माझं पहिलं इलेक्शन होतं एकोणीसशे त्र्याहत्तर साली, तर अंधारातून आम्ही पडत वगैरे त्यांच्या झोपडीपर्यंत तिथं आलेलो होतो. असा हा भाग. आणि तुम्ही आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि शिरकुल वगैरे जे सगळे आमची मंडळी कुठे दिसत नाही, शिरकुल खाली आहे, खाली असतात ही मंडळी, पण लगेच कधी वर येतात सांगता येत नाही.
महेश तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
महेश महेश कोठेंच्या सारखा एक कार्यकर्ता ज्याच्यामध्ये कर्तृत्वाची ताकद आहे, आपल्या कॉर्पोरेशनमध्ये अभ्यासू अशा तऱ्हेचा भाषण करून प्रश्न सोडवण्याची हिंमत आहे, त्याला देखील आपण एक दोनदा माघार घ्यायला लावली, त्यांचा पराभव केला. असं होतं कधी कधी, माझ्यासारख्याचा देखील पराभव होतो, मग बाकीच्यांचं सोडून द्या. आणि म्हणून आज त्या पराभवाच्या नंतर माझ्या मित्राचा मुलगा महेश कोठे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागायला आलेला आहे आणि त्याचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? वा वा
एक नंबर.
वा, एक नंबर आहे म्हणतात ते. तसाच हा उत्साह कायम ठेवा. मला पूर्ण खात्री आहे की या विभागामध्ये रात्री सभा झाली की माणूस यशस्वी होतो, उमेदवार यशस्वी होतो. आज आज खरं म्हणजे महेशनी काम केलेलं आहे ते सांगतील, आपल्या सोलापूरला कसं पाणी आणलं, काय आपण केलं, त्याच्याकरता चाळीस वर्षापूर्वी काय स्थिती होती ते सगळं सांगतील. आणि आता सुधारणेकरता म्हणून आपल्याला हे मोठा प्रयत्न करून आपल्याला पुढे जायचं आहे की विधानसभेमध्ये तिथं गप्पशाचं काम करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहे, असले लोक लोकप्रतिनिधी पाहिजे की तिथं झगडणारे लोक, लोकांच्या करता झगडणारे लोकप्रतिनिधी पाहिजे. प्रणितीताई झगडते तुम्ही बघताना ती कोणाला घाबरत नाही आणि तुम्ही प्रणितीताईला निवडून दिलंय तर ती प्रणिती आता खासदार झाली. आता त्यांच्या इथं हाताखाली इथं काम करणारे पॉवरफुल लोक असल्याशिवाय महाराष्ट्राच्या असेंब्लीमधली कामं होणार नाहीत. म्हणून कोठेंना निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही आपले प्रश्न सोडवून घेण्याकरता, दैनंदिन काम करण्याकरता म्हणून महेश कोठेंना निवडून द्याल याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. येणाऱ्या वीस तारखेला महेश कोठेंचं चिन्ह आहे तुतारी, तर ती तुतारी ती तुतारी महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये वाजवण्याकरता म्हणून त्यांना पाठवूया आणि विजय तिथं लावूया अशा प्रकारची प्रार्थना मी करतो आणि त्यांना वीस तारखेला निवडून देण्याची तुम्हाला विनंती करतो. मी ते म्हणतात आत्ताच निवडून आला, बाकीचे कशाला काळजी करतो. बरोबर आहे की मी जरा गडबडीत असल्यामुळं जास्त काही बोलू शकलो नाही, पण इथली सगळी नाही इथली सगळी माणसं गरीब आहेत पण कर्तृत्ववान आहे, मोठं नेतृत्व त्यांच्याकडे आहे. तर अशा लोकांच्यासाठी म्हणून महेशनी आपलं काम खूप चांगलं करावं आणि.